महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
श्री दत्तची निवडणूक बिनविरोध व्हावी,सभासदांनी व्यक्त केल्या तीव्र भावना. गणपतराव पाटील यांनी स्पष्ट केली विस्तारीकरणामागील भूमिका. श्री दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने सत्तारूढ श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या वतीने आज राजापूर महादेव मंदिर, राजापूरवाडी, लक्ष्मी मंदिर, खिद्रापूर जैन सांस्कृतिक हॉल, सैनिक टाकळी, बाळासो पाटलांच्या घरी, जुने दानवाड दानवाड ब्रह्मनाथ मंदिर, नवे दानवाड हनुमान मंदिर, टाकळीवाडी, बाबासो वनकोरे यांच्या घरी तर दत्तवाड येथील दत्त मंदिरामध्ये संवाद सभा घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. सर्व गावच्या सभासदांनी श्री दत्तची निवडणूक बिनविरोध व्हावी अशा तीव्र भावना व्यक्त केल्या. श्री दत्त कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील एकशे अठरा गावांमधील तीस हजाराच्या वर शेतकरी सभासद शेतकरी कारखान्याचे सभासद आहेत. या सभासद शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घेत त्यांच्याशी संवाद साधत चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी अर्ज भरण्यापूर्वीच संवाद दौऱ्याच्या माध्यमातून प्रचाराचा धडाका लावला आहे. या प्रचार संवाद दौऱ्यात शेतकरीही उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन पाठिंबा व्यक्त करीत आहेत. गणपतराव पाटील यावेळी म्हणाले, दत्त कारखाना परिसरामध्ये क्षारपड मुक्तीचे काम मोठ्या प्रमाणावर झाले आहे. आगामी काळात या शेतजमिनीमधून ऊस उत्पादन वाढणार आहे. याचा विचार करून कारखान्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त ऊसाचे गाळप व्हावे, कार्यक्षेत्रातील ऊस बाहेर जाऊ नये आणि गाळप कमी वेळेत व्हावे हा उद्देश ठेवून विस्तारीकरण केले आहे. यामध्ये वैयक्तिक अथवा संचालक मंडळाचा कोणताही स्वार्थ नाही. संचालक मंडळ स्वच्छ, पारदर्शी आणि विश्वासाला पात्र राहण्यासारखेच काम करीत आहे. कारखान्याच्या वतीने पाणी, माती आणि पाणी परीक्षण मोफत करून शेतकऱ्याचे कोट्यावधी रुपये वाचवले जात आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावर मशिनरीच्या माध्यमातून माती, पाणी, पाणी परीक्षणाच्या अद्ययावत यंत्रणेचा आणि विविध योजनांचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा आणि सर्वांगाने विचार करून सत्तारूढ गटाला पाठबळ द्यावे असे आवाहनही त्यांनी केले. मोहन ढवळे म्हणाले, सहकार चळवळ टिकली पाहिजे ही भूमिका घेऊन गणपतराव पाटील यांनी दत्त उद्योग समूहामध्ये काम करत संस्थांना प्रगतीपथावर नेले आहे. राजकीय आणि सामाजिक जीवनात काम करताना गणपतराव पाटील यांची काम करण्याची प्रचंड इच्छाशक्ती, अनुभव आणि निर्णय क्षमता पाहिली की सभासद शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती साधण्यासाठीचे त्यांचे प्रयत्न दिसून येतात. कारखान्याची निवडणूक बिनविरोध व्हावी अशीच इच्छा सर्व सभासदांची आहे. या निवडणुकीत सभासद खंबीरपणे त्यांच्या पाठीशी राहून पुन्हा एकदा त्यांच्या पॅनलला विजयी करतील यात शंकाच नाही. प्रारंभी स्वागत मौला पटेल यांनी केले. चंदू कोरे, शंकर पाटील, रामा फुलारे आदींनी मनोगत व्यक्त करून पाठिंबा दिला. यावेळी ॲडव्होकेट मेघा पाटील, संजय पाटील, चंदू गडगे, चंद्रकांत आवटी, विश्वास पाटील, निसार दानवाडे, रावसो गस्ते, अविनाश मिस्त्री, बाबासो पटेल यांच्यासह शेतकरी सभासद उपस्थित होते.
राजापूरवाडी येथे स्वागत भास्कर पाटील यांनी केले. सरपंच रावसो कोळी, डॉक्टर संदीप कोळी यांनी आपले मत मांडले. वाल्मिकी कोळी, मुनीर दानवाडे, सौ मीनाथ जमादार, विजय एकसंबे, अण्णापा दुधाळे, आपगोंडा पाटील, उस्मान दानवाडे, अनिल कोळी, सुरेश पाटील, प्रदीप कोळी आदीसह शेतकरी उपस्थित होते. खिद्रापुरी येथे आप्पासाहेब कुरुंदवाडे यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. रमेश खोत, राजेंद्र प्रधान, डॉक्टर जिनेंद्र कागवाडे यांनी मनोगत व्यक्त केले. संचालक रघुनाथ पाटील, भैयासाहेब पाटील, रावसो पाटील नाईक, विजय सूर्यवंशी, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, महेंद्र बागे, सुरेश गोदडे, गजानन करे, अण्णासो पाटील आदी उपस्थित होते. मियाखान मोकाशी यांनी आभार मानले. सैनिक टाकळी येथे उमेशचंद्र पाटील, हरिश्चंद्र पाटील, संभाजी गोते आदींनी निवडणूक होऊ नये अशी भूमिका मांडली. तसेच सत्तारूढ गटाला पाठिंबा दर्शवला. डॉक्टर विकास पाटील यांनी स्वागत केले. यावेळी वसंतदादा पाटील, शिवाजी पाटील, मोहन पाटील, सुधीर पाटील, सदाशिव पाटील, डी आर पाटील, अमरसिंह पाटील, अजितसिंह पाटील, स्वप्नील पाटील, श्रीधर पाटील, संतोष गायकवाड, सुदर्शन भोसले, दादासो शिरहट्टी, बाळगोंडा पाटील उपस्थित होते. श्रीधर भोसले यांनी आभार मानले. जुने दानवाड येथे सुभाष वडगावे यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. डॉक्टर आबासाहेब करोले, रघुनाथ कांबळे, ए बी पाटील, बाबगोंडा पाटील यांनी विरोध करून कारखान्याच्या प्रगतीला कोणी खीळ घालण्याचा प्रयत्न करू नये असे विचार मांडले. आपासो पाटील, आलगोंडा पाटील, अण्णासो पाटील नांगरे, कलगोंडा पाटील शिरढोणे, भरमा गुरव, बाबुराव चिंचवाडे, अण्णासो चौगले, रामगोंडा पाटील, महेंद्र बागे, रावसाहेब मलिकवाडे आदी उपस्थित होते.
आणि एक्सपॅन्शन अत्यंत चांगलं झालेलं आहे. कुणाच्या हितासाठी, कुणाच्या स्वार्थासाठी कुठल्याही पद्धतीचं नाही. तुम्ही कधीही कुणीही सभासद येऊन त्याची माहिती घेऊ शकताय, कारण व्ही एस आयच्या लोकांना समोर बसून कुठल्याही मशीनचे अमुक तमुक ओपन सगळ्या डायरेक्टरांच्या समोर चर्चा होऊन दर ठरले जातात. काही लोक काहीतरी म्हणतात, पण एक लक्षात ठेवा, मागच्या वर्षी आम्ही ज्यावेळेला एक्सपान्शन केलं त्या दिवशी थोडा थोडा एक महिना लेट झाला, त्यामुळं क्रशिंग कमी झालं. मागच्या वेळी काही प्रसंगानुरूप आमचं क्रशिंग कमी झालं, पण ह्या वर्षी आम्ही पंधरा ते सोळा लाख टन क्रशिंग करायचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आणि पंधरा ते सोळा लाख टन क्रशिंग झालं तर त्याच्यापासून होणाऱ्या बगॅसमुळं बॉयलरला म्हणजे आमच्या कोजेनला वापरून वीज निर्मिती जास्ती होऊन विजेतून पैसे चांगले मिळणार आहे. मोलॅसिस तयार जास्ती होऊन त्याच्यातनं इथेनॉल होणार, इथेनॉल झाल्यानंतर देखील त्याच्यातनं पैसे चांगल्या पद्धतीने मिळणार. अशा सगळ्या अंगानं अभ्यास करून अत्यंत स्वच्छ दृष्टी ठेवून सगळ्या डायरेक्टरना विश्वासात घेऊन साखरचं टेंडर देखील डायरेक्टर सगळ्यांच्या समोर आम्ही चर्चा करून टेंडर ओपन करत असतो. दुसरी एक गोष्ट सांगतो, काही लोक म्हणतात की आता दहा ते पंधरा हजार केलंय.